नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी आपलं आज हे जे लोडिंग चालू आहे ते लोडिंग म्हटलं तर आता हे शेअरिंगमधलं लोडिंग आहे. आता हे असताना विशेष म्हणजे तिन्हीही जुने कस्टमर आहेत, एकाच भागातील कस्टमर आहेत आणि ह्यांनी आपल्याकडनं दोन वर्षापासून रोपं घेतलेली आहेत. आता त्यामध्ये त्यांचं फार्म हाऊसची कामं म्हणजे हे पार्ट्या तिन्ही मुंबईला असतात, त्यांनी गावच्या घरासाठी जी काय पटांगणात लावण्यासाठी जी झाडं घेतली होती, आता सर्व प्रकारचे त्यांचे फळझाडांचं नियोजन असतं आहे आणि तसेच बाग बागसुद्धा फळबागसुद्धा त्यांनी केलेली आहे. आता यामध्ये मच्छिंद्र शिंदे असतील, किरण गाडगे असतील किंवा प्रकाश शिंदे, निलेश माने हे आपले कस्टमर आहेत. हे असताना आता आपले औंध, डिस्कळ आणि वावरहिरे या भागातील पूर्ण सातारा जिल्ह्यातलेच आहेत ही लोकेशन मानखटावमधली, त्यांच्यासाठी आता आपण हे लोडिंग करत आहोत. आता हे जे प्रॉपर लोडिंग जे चालू आहे ते किरण गाडगे, आता हे मुंबईला असतात. आता यांचं अनपटवाडी म्हणून गाव आहे, डिस्कळपासून अडीच तीन किलोमीटरवर गाव आहे. तर यासाठी त्यांचा आंबा लोडिंग चालू आहे. बघू शकतो आता त्यांचा त्यांनी जे जुना आंबा लावला होता, जवळजवळ आपल्याकडनं शेवगाने आंबा बरीच झाडं, जवळजवळ हजार एक झाडं लावली होती, त्यामधली बरीच झाडं त्यांची तुटाळ झाल्यामुळं त्यांनी आपल्याकडून आता ही परत शंभर झाडं आपल्याकडून मागवलेली आहेत. त्यांना आता तुटाळ झाल्यामुळं आपण मोठी झाडं नियोजन केलेलं आहे. आता ही त्यांना आपण अडीच वर्षाची जी झाडं आहेत ती देतोय. बघू शकतो आपण अशा पद्धतीनं आता ही अडीच वर्षाच्या रोपांचं लोडिंग चालू आहे. पूर्ण केशर आंबा आहे. आता थोडंसं आपण जिथं लोडिंग चाललंय ते सुद्धा बघूया कशा पद्धतीनं रोपं सिलेक्टेड घेतली जातात ते थोडंसं बघणार आहोत आपण. आता बघू शकतोय आपला हा केशर आंब्याचा अडीच वर्षाचा प्लॉट आहे. आता बघू शकतोय रोपाची उंची म्हटलं तर चार फुटाच्या वरचे सर्व प्लांट्स आहेत. आता आपण हे तुटाळसाठी झाल्यामुळं त्या शेतकऱ्यांना देत आहोत. आता प्रत्येक शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट वेगवेगळी असते, त्यानुसार आपल्याकडे केशर आंबा म्हटला तर एक वर्षापासून आहे आणि आपली नर्सरी मोठी असल्यामुळं पस्तीस एकरात चाळीस वर्ष जुनी नर्सरी असल्यामुळं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. आंब्यामध्ये म्हटलं तर आपल्याकडे एक ते पाच वर्षाचा केशर आंबा आहे आणि इतर व्हरायटींमध्ये आपल्याकडं हापूस, तोतापुरी, दशरी, लंगडा, बारमाशी इत्यादी जवळजवळ पंधरा ते वीस जाती उपलब्ध आहेत. अशा पद्धतीने आता हे अडीच वर्षाचं जे रोप आहे ते आता आपलं लोडिंग चालू आहे. बघू शकतो आपण अशा पद्धतीने आता सिलेक्टेड रोपं घेतलेली आहेत, खराब रोपं बाजूला काढलेली आहेत. बघू शकतोय रोपांची वाढ ही हाताच्या बोटासारखी असते, प्लस मायनस उंची होत राहत असते.
म्हणून त्या झाडाचं वय कमी असा काही त्याचा अर्थ होत नसतो. पण आपण देत असताना शेतकऱ्यांना एकसारखी रोपं देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्यामुळंच आपल्याला आता ही दोन दोन तीन तीन वर्ष जुने शेतकरीसुद्धा ऑनलाईन पेमेंट करून आता हे तिन्ही पार्ट्या मुंबईमध्ये आहेत आणि त्यांनी ऑनलाईन पेमेंट सर्व पेमेंट भरलेलं आहे, लिस्ट दिलेले आहे आणि सर पाठवा एवढंच त्यांचं असतं आहे की रोपं चांगली पाठवा. त्यांना माहीत आहे रोपं ही चांगली येत असतात, त्यांच्यातर्फे ते सांगत असतात. आता ह्या पद्धतीनं आपण रोपं चांगली भरत आहोत आणि त्यांना डिलिव्हरी देत अस दे दे देणार आहोत. आता जनरली बारा वाजलेले आहेत, एक दोन वाजेपर्यंत गाडी झाली तर ठीक किंवा संध्याकाळपर्यंत त्यांना गाडी मिळत असते, रोपं ही मिळत असतात. आता आपले हे औंध, डिस्कळ आणि वावरहिरे, तालुका मानखटाव, जिल्हा सातारा यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली एक नंबरची पस्तीस एकरातली चाळीस वर्ष जुनी नर्सरी. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.